नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, केसांच्या तसेच स्किनच्या प्रॉब्लेमसाठी आवळा खूप फायदेशीर आहे. आवळ्याविषयीची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलेलीच आहेच, पण त्याचा उपयोग कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवळ्यापासून आपण आवळा पावडर, आवळा कँडी, आवळ्याचा रस, लोणचे, चटणी असे बरेच काही आपण बनवू शकतो. यापैकी एक आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे आवळ्याचा रस. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी 3-4 आवळे, अद्रक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. यामध्ये पाणी ओतून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर रस तयार झालेला आहे. तुम्ही या रसाचे आईस क्यूब देखील बनवू शकता. आईस ट्रेमध्ये रस ओतल्यानंतर तो फ्रीजरमध्ये ठेवायचा. 2 ते 3 तासानंतर त्याचे आईस क्यूब तयार होतील. क्यूब तयार झाल्यानंतर ते ग्लासमध्ये घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, नंतर रस तयार होईल. रोज रस बनवणे तुम्हाला जर पॉसिबल होत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने आईस क्यूब देखील बनवून ठेवू शकता. आवळ्याचा रस रोज सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचा आहे. रिकाम्या पोटी हा रस घेतल्याने आपले वजन देखील कमी होते, कोलेस्ट्रॉल देखील कंट्रोलमध्ये राहते, तसेच आपली डायजेस्टिव्ह सिस्टीमसुद्धा चांगली राहते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे स्किनचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यासाठी आवळ्याचा रस देखील फायदेशीर आहे. तसेच केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे, जसे की केसातील कोंडा कमी होतो, केस वाढतात आणि केस गळती देखील सुद्धा कमी होते. अशा पद्धतीने आवळ्याचा रस केसांसाठी फायदेशीर टॉनिक आहे. मी इथे एक गोष्ट सजेस्ट करेन की जर कोणाला पित्ताचा त्रास असेल तर त्यांनी कमी प्रमाणात आवळ्याचा रस घ्यावा. ट्राय करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.